कांसे का डिनर सेट है, हेल्थ के लिए बहुत है जो रहता है.
कास्यासाठी याच्यामध्ये तुम्हाला दोन वाट्या मिळणार आहेत, एक छोटी प्लेट मिळणार आहे, चमचा मिळणार आहे आणि ग्लास मिळणार आणि प्लेट मिळणार आहे.
हाँ, कांसा. हे सिगडी आहे खाली, वॅक्स टाक टाकतात आतमध्ये.
ही खाली याच्यामध्ये टाकू शकतो, चालू शकतो.
हां हां ह्याच्यामध्ये टाकू वॅक्स.
हे कितीला आहे? तुम्हाला मसाल्याचा डब्बा हवा असेल इथे पितळेचा तर तो सुद्धा आहे. आपण बघू शकतो किती सुंदर आहे, किती सुंदर आहे. आपण बघू शकतो हा सेट. काय प्राइस आहे याची? हाय हॅलो नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि आज मी काळबादेवीला आलेली आहे. काळबादेवीच्या अशा प्रसिद्ध मार्केटमध्ये जिथे खूप सुंदर प्रकारची भांडी मिळतात, पण आज मी तुम्हाला तांबा पितळीची भांडी कुठे सुंदर मिळतात हे सगळं दाखवणार आहे. खूप सुंदर कलेक्शन आहे, युनिक कलेक्शन आहे, पारंपरिक तर जपत आलेलं हे दुकान आहे. त्यांच्याकडे खूप पारंपरिक सुद्धा भांडी आहेत. आज आपण हे सगळं कलेक्शन बघूयात. पण जर तुम्हाला या शॉपमध्ये व्हिजिट करायचं असेल तर कसं यायचंय, तर तुम्हाला सगळ्यात आधी कालबादेवीला यायचंय. कालबादेवीला तुम्ही आलात ना की तुम्हाला माझ्या लेफ्ट हँड साईडला, मी कॅमेरा पॅन करते इथूनच, आणि माझ्या लेफ्ट हँड साईडला बी एम सी ऑफिस आहे. त्याच्या अगदी बाहेरच्या साईडला सागर ॲल्युमिनियम असं दुकान आहे आणि सागरच्या सागर दुकानाच्या अगदी अपोजिट साईडला प्रताप स्टील शॉप नंबर ऐंशी कालबादेवी रोड असं हा शॉपचं ॲड्रेस आहे पूर्ण. तुम्ही इथे येऊ शकता. जसं ॲड्रेस सांगितलं, जर जर तुम्हाला हा ॲड्रेस मिळत नसेल तर तुम्ही मॅपचा सुद्धा आधार घेऊ शकता आणि तुम्ही मॅप लावून सुद्धा या दुकानात पोहोचू शकतात. आपण त्यांचं सगळं कलेक्शन बघूयात, जाऊयात बघूयात त्यांचं कलेक्शन, चला बघूयात. तर आता माझ्यासोबत आहेत राज दादा आणि तुमचं खूप खूप स्वागत आहे लोकमत सखीमध्ये.
हाँ
तांब्या पितळीमध्ये तुमच्याकडे खूप सुंदर अशी व्हरायटी आहे, पारंपरिकता जपणारी तुमच्याकडे भांडी आहेत, खूप सुंदर कलेक्शन आहे तांब्या पितळीमध्ये तुमच्याकडे. तर स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे तुमच्याकडे मला सांगा. आपण स्टार्टिंग प्राइस रेंज पासून बघूयात की आपण इथून स्टार्ट करूयात? आपण इथून स्टार्ट करूया.
हाँ हाँ करा करा.
बरं ठीक आहे, चालेल, सांगा मला.
अभी ये देखो, ये, ये सब गिफ्ट प्रोडक्ट है.
हे तांब्याचं आहे ना?
हाँ हाँ
काय प्राइस आहे याची?
टू सिक्सटी.
दोनशे साठ रुपये.
हाँ हाँ होलसेल.
ओके, होलसेल प्राइसमध्ये.
हाँ, होलसेल दो सौ साठ रुपये.
ओके, तर आपण बघू शकतो की किती सुंदर आहे आणि छान असं हे ग्लास आहे, त्याच्यावर कवर दिलेलं आहे, त्यामुळे तुम्ही लहान मुलांसाठी काही घेऊन जाणार असाल ज्यूस वगैरे तर हे खूप सुंदर आहे प्रोडक्ट.
हम्म
सो लहान मुलांसाठी खूप छान आहे, पण तुम्ही प्रवासात हे इझिली कॅरी करू शकता, म्हणजे खराब होण्याचे चान्सेस नाही आहे. तुम्ही बॅगेत पण तसंच टाकू शकता.
नहीं,
त्याचं झाकण लावून नंतर तुम्ही ते पिण्यासाठी काढणार असाल तर झाकण काढून त्याच्यामध्ये पाणी ओतून तुम्ही पिऊ शकता. खूप सुंदर आहे.
बेडरूम पोट है,
वाव, त्याची काय प्राइस आहे?
सिक्स हंड्रेड,
सहाशे रुपये. वाव, आणि खूप सुंदर आहे.
प्योर कॉपर.
एवढं छान तुम्हाला ह्याच दुकानात मिळणार आहे. हे खूप सुंदर आहे. आणि हे काय आहे?
ये Coffee filter.
Coffee filter आहे, जरा दाखवा तुम्हीच.
हाँ, ये आपका नीचे का पोट, ये ऊपर.
हां,
यहाँ पे कॉफ़ी बीन्स वगैरह यहाँ पे डाला जाता है.
इथे टाकायचं. हां हां,
हाँ हाँ यहाँ पे कॉफ़ी बीन्स डाला जाता है. फिर आपका यहाँ गर्म पानी डाल के ये आपको फिल, फिल्टर स्ट्रेनर रहता है, स्टोर होके नीचे पोट में आ जाता है.
ओके.
फिर आप दूसरे बर्तन में एट फिफ्टी, छोटा साइज़ आपको सेवन हंड्रेड का आएगा.
काय प्राइस आहे याची? साडेआठशे. ओके, हे आठशे रुपये.
अभी आपके साथ में आपका ये सेट हो जाता है.
हे तुम्हाला गिफ्ट देण्यासाठी पण खूप सुंदर आहे आणि मुळात पितळेच आहे ना?
हाँ हाँ, कंप्लीट कंप्लीट पीतल.
ओके, आणि मजबूत पण आहे मस्त.
हाँ तो है भी,
हे खूप सुंदर आहे आणि मला हे खूप आवडलं.
महाराजा जग इसको बोला जाता है.
काय प्राइस आहे याची?
ये आता है सिक्सटीन हंड्रेड रुपीज़.
सोळाशे,
हाँ, ऐसा छोटा भी आता है इसमें, साढ़े बारह सौ रुपये का आता है.
साडेबाराशे रुपये.
हाँ, दो साइज आते हैं इसमें.
त्याच्यामध्ये ग्लासेस पण येतात सोबत?
हाँ, ग्लास ग्लास मतलब ये सेपरेट ले सकते हो ग्लास.
याच्यासोबत नाही येत.
नहीं नहीं,
ओके, आणि हे सुद्धा बेडरूम सेटच आहे का? हा, काय प्राइ प्राइस आहे ह्याची?
हम्म ऐसा बेडरूम सेट ये आपका सेवन फिफ्टी, eight hundred rupees.
आणि हे Wow, हे किती कलर खूप.
Carving design है, ब्लैक नहीं पड़ता, मेंटेनेंस फ्री है, साफ सफाई इजी रहता है इसमें.
ओके, आणि मस्त तांब्याचं आहे, ह्याच्यात पाणी पिणं खूप चांगलं असतं, खूप सुंदर आहे.
हाँ, हेल्थ के लिए बहुत अच्छा रहता है ये.
आणि ह्याचबरोबर तुम्हाला असा डिनर सेट मिळणार आहे
अब ये सब कांसे का डिनर सेट है, हेल्थ के लिए बहुत है जो रहता है.
कास्यासाठी.
हाँ, कांसा हेल्थ के लिए सब Four thousand four hundred rupees आएगा.
काय प्राइस आहे याची? वाव, मजबूत आहे एकदम.
हैवी हैवी मटेरियल complete set four thousand four hundred कंप्लीट.
एक एक कितीला पडतोय हा एक सेट? याच्यामध्ये तुम्हाला दोन वाट्या मिळणार आहेत, एक छोटी प्लेट मिळणार आहे, चमचा मिळणार आहे आणि ग्लास मिळणार आणि प्लेट मिळणार आहे. हे तुम्हाला साडेचार हजारला पडणार आहे एक.
हाँ, ये सेवनटीन हंड्रेड.
आणि याचबरोबर सेवन्टीन हंड्रेड, सात सतराशे सतराशे रुपयाला तुम पितळेचे आहे.
हाँ हाँ, सत्रह सौ रुपये कंप्लीट है, पीतल का ही है.
आणि यामध्ये तुम्हाला एक अशी प्लेट मिळणार आहे, दोन वाट वाट्या मिळणार आहेत, मस्त ग्लास मजबूत आहे, जड आहे आणि चमचा मिळणार आणि प्लेट मिळणार आहे.
हाँ, सब हैवी मटेरियल में है.
हे तुम्हाला सतराशे मध्ये मिळणार आहे. सो आता आपण इकडे जाऊयात आणि खूप सुंदर अशी तांब्या पितळीची भांडे पण ती बघूयात. तर या सर्विंग बाउल आहे, कितीला मिळतो हा?
ये सर्विंग पोट वगैरह है, ये सब साढ़े पंद्रह सोलह सौ रुपये जाता है.
पंधराशे सोळाशे रुपयाला. याचबरोबर आपण इकडे स्टार्टिंग प्राइसचा बघूया आणि मग तिथे जाऊया.
हाँ हाँ हाँ,
इथे तुम्हाला स्टार्टिंग प्राइसचे प्रोडक्ट मिळतात. तर हे छोटं निरांजन आहे, एकदम स्वस्तातलं, तीस रुपयाचं ना.
थर्टी रुपीज़. हाँ हाँ, पीतल पीतल.
आणि हे तांब्याचं आहे, सॉरी हे पितळेचं आहे.
हाँ,
आणि किती रुपये आहे म्हणाले?
थर्टी रुपीज़,
तीस रुपये. तर याचबरोबर इथे छोटासा सुंदर असा दिवा पण आहे, याची काय प्राइस आहे?
सेवेंटी रुपीज़ आता है.
सत्तर रुपये.
हाँ,
सो तीस रुपये तर स्टार्टिंग प्राइस तर मला आता दिसलेली आहे. याचबरोबर हे एक सुंदर आहे निरांजन, सत्तर रुपये.
हे पण सेवन्टी रुपीज़ जातं है.
आणि याचबरोबर हे जर तुम्हाला आपण असं जर तुम्हाला निरांजन हवं असेल तर ते सुद्धा आहे. याची काय प्राइस आहे?
हे एटी फाईव्ह,
हम्म पंच्याऐंशी रुपये. त्याचबरोबर इथे खूप छोटी सुंदर अशी मला छान समई दिसते, घंटा पण दिसते. ह्याची काय प्राइस आहे?
वन नाईन्टी जातं.
One ninety five.
हाँ, हे जातं three fifty, हेवी मटेरियल कंप्लीट.
आणि हे three fifty. वा, हो हेवी आहे, खूप हेवी आहे. आणि याचबरोबर तामण आहे तिथे, ह्याची काय प्राइस आहे?
हाँ, Two fifty,
Two fifty. हे सगळं तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये मिळतं. पण मला सगळ्यात सुंदर जे वाटलं तर आता आपल्याला सुंदर असा पारंपरिक करंडा छान आहे इथे तो दिसतोय, जो आपल्या पूर्वी घरात असायचा आणि तोच मला आज इथे दिसलेला आहे. खूप जुनं प्रोडक्ट आहे. आणि याची प्राइस काय आहे?
टू हंड्रेड रुपीज़.
दोनशे रुपये, फक्त दोनशे रुपये.
हाँ, चार है.
आणि यामध्ये ना इथे त्यांच्याकडे निरंजन खूप सुंदर सुंदर आहेत, दिवे खूप सुंदर आहेत, खूप सुंदर दिवे आहेत. आणि मला अजून एक गोड हे दिसलेलं आहे तो म्हणजे हा करंडा. ह्याची काय प्राइस आहे?
One fifty,
one fifty. किती सुंदर आहे. आणि हे खरंच आपलं पारंपरिकता जपणारं असं प्रोडक्ट आहे, कारण की हे खूप जुन्या काळात आपल्या आधी जेव्हा आपण लहान होतो, म्हणजे आपण आपल्या लहान काळात जेव्हा आजीच्या काळात असे करंडे असायचे. आता ह्याच्यामध्ये भरपूर डिझाईन आलेले आहेत, पण पूर्वी पितळीचेच आपण करंडे आपल्याला घरात बघायला मिळायचे. आणि हे खूप सुंदर आहे, आहेत यांच्याकडे अवेलेबल आहे. तुम्हालाही जर हवा असेल तर हा करंडा नक्की घ्या तुम्ही इथून. किंवा आता हळदी कुंकू सुरू आहे आणि हळदी कुंकवासाठी जर नव्या नवरीसाठी जर तुम्हाला असे करंडे द्यायचे असतील, हळदी कुंकवाचे करंडे द्यायचे असतील, स्वस्त मस्त रुपयात दीडशे रुपये एक प्रोडक्ट आहे. जर तुम्हाला द्यायचं असेल तर हे खूप सुंदर आहे, छान आहे, द्यायला पण छान आहे आणि पितळेचे आहे मुळात, त्याच्यामुळे तुम्ही देऊ शकता. आणि ह्या निरंजनची काय किंमत?
two sixty,
to fifty. खूप सुंदर आहे. किती आपण बघू शकतो खूप वेगवेगळ्या प्रकारचे इकडे दिवे आहेत आणि एकापेक्षा एक आहेत. अगरबत्तीचं भांड सुद्धा आहे इथे बघू शकतो. हा एक वेगळा दिवा आहे. मला अगरबत्ती स्टँड हवा असेल तर तो सुद्धा आहे. आणि सगळ्यात खूप सुंदर जे मला प्रोडक्ट इकडचं आवडलेलं आहे ते आहे तो म्हणजे हा देवी आईचा मुखवटा. खूप सुंदर असा मुखवटा आहे. आता नुकता मार्गशीर्ष संपलेला आहे, पण जर तुम्हाला पुढच्या मकर संक्रांत पुढच्या मार्गशीर्षसाठी हवा असेल, लक्ष्मी पूजनसाठी हवा असेल, गौरी आगमनासाठी हवा असेल तर तुम्ही हा मुखवटा नक्की घेऊ शकता. याची प्राइस काय आहे?
अठराशे रुपये, अठराशे.
किती? अठराशे.
बघ हेवी.
फक्त अठराशे रुपये. आणि हेवी एकदम जड जाड एकदम मस्त आहे, मजबूत आहे, खूप सुंदर आहे. हे काय आहे पूर्ण?
हे सिगडी आहे खाली, बॅग्स टाक टाकतात आतमध्ये.
ही खाली याच्यामध्ये टाकू शकतो, चालू शकतो.
हां हां ह्याच्यामध्ये टाकू बॅग्स.
हे कितीला आहे?
हे कम्प्लीट फाय फिफ्टी पडते. हे कम्प्लीट सर पंधराशे रुपयाचं पडते, पंधराशे ते.
पूर्ण पूर्ण पंधराशे. एक एक हवं असेल तर हजार रुपयाला हे भांड, आणि हे पाचशे रुपये.
हां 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 हां
म्हणजे टोटल तुम्हाला हे पंधराशेला सेट मिळणार आहे कम्प्लीट.
कम्प्लीट.
आणि तुम्हाला हा सेट पंधराशेला मिळणार आहे. सुंदर.
त्याच्यामध्ये लहान मोठे साईज पण आहे. सेट कम्प्लीट असतं, चार पाच पीस साईज असतं.
ओके. आणि एक मला सुंदर अशी खजिना पेटी दिसलेली आहे ज्याच्यामध्ये तुम्ही पान ठेवू शकता. याचबरोबर आपण जुन्या काळात आजीच्या आजीच्या वेळी आपण अशा पेट्या बघायचो, जे आजीकडे असे पानासाठी असायचे डब्बे. पानाचा डब्बा आहे ना हा, बरोबर ना?
पाण्याचा डबा आहे,
असं तर हा पानाचा डब्बा आहे, पान ठेवलं जायचं ह्यात. जर तुम्ही याला अजून काहीतरी वेगळा यूज पण करू शकता. अजून खूप काही काही गोष्टी आहेत इथे, आपण त्या बघूयात.
सर कुकिंग पॉट आहे,
याचबरोबर इथे छोटे छोटे डब्बे सुद्धा आहेत. हे बघा, हे वाव किती सुंदर आहे हे.
स्टोरी.
सो असं हे लावू शकतो आपण वर.
हां, बटरफ्लाय इथून
हा, काय प्राइस आहे ह्या डब्याची?
Four fifty.
Four fifty.
हां
किती सुंदर आहे. आणि हे सगळे डब्बे तुम्हाला इथे दिसतात. याचबरोबर इथे टोप आहेत, टोपचे सुद्धा भरपूर व्हरायटी आहे.
हां हे बिर्याणी पॉट आहे, हे बघा, हे बिर्याणी पॉट आहे.
बिर्याणी पॉट कितीला ही?
हां, हे साडेचार हजार रुपयाचा आहे, हेवी आहे.
हो, मस्त मजबूत आहे. कप डिश पण तुम्हाला मिळणार आहे, कप बशी. सो ही तुम्हाला काय प्राइस आहे याची?
फोर फिफ्टी जातं कम्प्लीट सेट.
आणि हा एक हवा असेल तर
हा एकचा जास्ती आहे, असा होलसेलमध्ये फोर फिफ्टी आहे कम्प्लीट सेटचा.
फोर फिफ्टीला पूर्ण सेट मिळतो.
हा हा साडेचारशेला.
साडेचारशेला. वाव, किती सुंदर आहे हा. आणि हा गिफ्ट म्हणून देण्यासाठी किती कमाल वस्तू आपण बघू शकतो.
हां
साडेचारशेला तुम्हाला सहा पीस मिळणार आहेत, बरोबर?
आणि वन पीस हा साडेचारशे.
वन पीस, वन पीस साडेचारशे.
हा हा नाही नाही सेट कंप्लीट एक सेट.
मला वाटलं साडेचारशेला पूर्ण सेट. ओके, एक सेट, सॉरी एक सेट तुम्हाला साडेचारशेला मिळतो.
अभी ये सब हाँ लैम्प भी रहता है, गिफ्ट देने के लिए बहुत अच्छे चल रहे हैं.
हे का
वन फिफ्टी का पूरा खाली आता है ये, ओनली वन फिफ्टी.
वन फिफ्टीला किती सुंदर आहे.
हाँ
आता मकर संक्रांतीसाठी पण खूप सुंदर आहे.
हाँ लय चालतं.
हम्म, हे बघा. याचबरोबर जर तुम्हाला पाण्याचे जग हवे असतील, चहासाठी पॉट हवे असतील तर हे सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. खूप सुंदर आहेत. याची काय प्राइस आहे?
हे दोन हजार दोनशे आहे.
दोन हजार दोनशे. आणि हे तुपाचं भांड कितीला आहे? पितळेचं आहे ना हे?
हा हा Five fifty.
कितीला आहे हे? साडेपाचशे रुपयाला तुम्हाला हे तुपाचं भांड मिळणार आहे. वा, साडेचारशे रुपये, एक नंबर.
टी केटल पाहिजे बघा, हे टी केटल आहे.
टी केटल आहेत. हो, हे सगळे तुम्हाला टी केटल मिळणार आहेत पितळेमध्ये.
हां पितळेचा.
हे निरंजन सुद्धा खूप गोड आहे. ह्याचं काय प्राइस आहे?
हे जाते ना वास्तू दिवा आहे, तो जाते ना दोनशे पर्यंत जाता.
हा, दोनशे.
हा
वा. याचबरोबर वरती जर आपण बघितलं तर तुम्हाला सगळी भांडी जेवणासाठीचे मिळणार आहेत.
वॉटर पोट आहे,
याचबरोबर वाईन ग्लास सुद्धा यांच्याकडे पितळेत अवेलेबल आहे मंडळी. याचबरोबर पाण्यात पिण्याचे जार जर तुम्हाला मोठे हवे असतील तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. आपण आता इकडे येऊया ह्या साईडला आणि इथे आपण बघूयात की किती सुंदर दिवे आहेत. हा दिवा काहीतरी युनिक दिसतोय. हा दिवा काहीतरी युनिक दिसतोय.
चाबी दिवा, हे चाबी दिवा आहे.
कसा आहे हा? ओ वाव, हा अजून म्हणजे आपल्या जुन्या काळात होता तोच आहे का हा?
हा हा
चावी द्यायचा आणि आपण चालवायचा, बत्ती बोलायचं त्याला.
हा चाबी दिवा
मोठी अशी बत्ती असायची आणि तो सुद्धा इथे आहे.
हे बघा.
छोट्या प्रमाणात, छोट्या स्मॉल साईज मध्ये, पण जुन्या आपण बघायचो तेव्हा गावी लाईट जायची आणि तेव्हा ते मोठे बत्ती, मोठी बत्ती अशी आपण वापरली जायची.
हा
पण ह्यामध्ये छोट्या साईज मध्ये, मोठ्या साईज मध्ये आहे तुमच्याकडे बत्ती आहे?
हा नाही येते हाय
ओके, तर ती साईज सुद्धा त्यांच्याकडे अवेलेबल आहे. आता इथे तुम्हाला ना छान अशा किटल्या दिसणार आहेत. किटली आहे ही दुधासाठी लागणारी, किती सुंदर आहे.
बरणी आहे. हा सगळे मध्ये मल्टी आहे, तेल दूध सगळे मध्ये चालतं.
कितीला कितीला आहे ही?
हे फोर फोर लिटर कॅपॅसिटी आहे, अडीच हजार रुपये जातात.
हा, अडीच हजार रुपये, एक नंबर. आणि याचबरोबर हे काय आहे?
हे तोच दिवा आहे, विदाउट ग्लास आहे तो.
ओके, आणि इथे तुम्हाला छान असे डब्बे मिळणार आहेत.
हां
निरंजनचे खूप वेगवेगळे प्रकार आहेत इथे आणि छान छान असे डब्बे. हे काय आहे?
हां हे कॉफी फिल्टर आहे पितळमध्ये,
हा पण कॉफी फिल्टर आहे. ओके, याचबरोबर इथे डब्बे, हा हे मसाले डब्बे सुद्धा तुम्हाला असे मिळणार आहेत.
तर मसाला स्क्वेअरमध्ये मसाला डब्बे आहे. नाही तो हां इथे स्क्वेअरमध्ये तो मसाला डब्बे आहे.
हे का
हां हां द्या हे द्या.
तुम्हाला मसाल्याचा डब्बा हवा असेल इथे पितळेचा तर तो सुद्धा आहे. आपण बघू शकतो किती सुंदर आहे. काय प्राइस आहे मसाल्याच्या डब्याची?
हे जातं तुम्हाला पंचवीस रुपयाचा पडतं.
पंचवीसशे रुपयाला. वा, सुंदर आहे.
हां
ह्यातमध्ये मोठ्या साईजचे पण आहेत राऊंड मध्ये.
ग्लास आणि एक पूर्ण पाण्याचा सेट आहे इथे.
लेमन सेट कंप्लीट
किती सुंदर आहे, आपण बघू शकतो हा सेट. काय प्राइस आहे याची?
साडेपाच.
साडेपाच हजार.
हाँ,
वा. याचबरोबर अजून भरपूर इथे भांडी आहेत. ती म्हणजे हे काय फ्रूट बास्केट आहेत का ही?
फ्रूट बास्केट.
हे सगळे फ्रूट बास्केट आहेत.
हाँ,
फ्रूट बास्केट सुद्धा इथे अवेलेबल आहेत. आता हे काय आहे?
हे वॉटर पोट आहे,
ओके, वॉटर बॉटल.
लेटेस्ट मॉडल आहे, कंप्लीट विथ स्टँड. आणि स्टँड पण देऊ.
वा, ह्याचा स्टँड पण मिळतो.
हां, पितळेचं आहे.
ह्याचा स्टँड पण, अरे वा, ह्याच्यात आवाज जरा घुमला.
हे बघ,
ह्याचं काय प्राइस आहे ह्याची?
हे जातं तुम्हाला five thousand five hundred.
Wow, five thousand five hundred.
हां, Complete handmade.
ओ वा. तर तुम्हाला इथे खूप चांगल्या प्रकारची तांब्या पितळीची भांडी तर मिळतातच, पण जर तुम्ही माझ्या मागे बघितलं ना तर तुमच्याकडे स्टीलचं सुद्धा यांच्याकडे खूप सुंदर अशी होलसेल प्राइसमध्ये भांडी मिळतात तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये आणि होलसेल प्राइसमध्ये ह्या दुकानात सगळी भांडी मिळतात. नक्की इथे या, खरेदी करा. आणि आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.